Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तर खानापूर तालुका हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे आणि तुम्हाला इथं कोणीही नेतृत्व करत असेल तर ज्यावेळेला लोकसभेचे निकाल जाहीर होतील तर सात मेला तुम्हाला इथं सगळ्यात जास्त लीड हे खानापूर तालुक्यातून काँग्रेसला झालेलं दिसेल. तयारी जोरात आहे. विश्वजित कदम यासाठी स्वतः ही सीट त्यांनी स्वतः प्रतिष्ठेची केलेली आहे. त्यामुळं चांगल्या पद्धतीची यंत्रणा या वेळेला आतापर्यंत झालेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये एक चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन असलेली निवडणूक म्हणून याकडे पाहिलं जाईल. कारण डॉक्टर विश्वजित कदम यांनी यासाठी खूप मेहनत घेत आहेत आणि त्यांनी घेतलेली मेहनत वाया जाणार नाही. दादांची उमेदवारी जाहीर झालेली दिसेल.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
देशाच्या लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि सांगली लोकसभेसाठी काँग्रेसच्या वतीनं विशालदादा यांनी मागणी केलेली आहे. लवकरच हा विषय जो महाविकास आघाडीचा आहे त्यामध्ये विशालदादांची तिकीट फायनल होऊन साधारणतः आज उद्याच त्याचं जाहीर केलं जाईल आणि मोठ्या प्रमाणात प्रचाराची यंत्रणा राबवली जाईल. ही काँग्रेसची सांगली जिल्हा ही काँग्रेसची पारंपरिक जागा आहे आणि इथं काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. वसंतदादा असतील, अगदी शिवाजीराव देशमुख साहेब असतील, डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब असतील, राजाराम बापू असतील, हे सर्व मंडळी इथं काँग्रेसच्या मुशीत तयार झालेली आहेत आणि इथून मोठं नेतृत्व काँग्रेसनं दिलेलं आहे आणि गाव पातळीवरती अगदी बूथ लेवलला काँग्रेसची फार मोठी यंत्रणा कार्यरत आहे. त्यामुळे ही कसल्याही परिस्थितीत सीट ही काँग्रेसलाच मिळाली पाहिजे असा आग्रह आमचा काँग्रेसच्या सर्वच कार्यकर्त्यांचा आहे आणि तो आग्रह आता टप्प्याटप्प्याने राज्यात आणि देशात पातळीवर पोहोचलेला आहे. आज उद्या याबद्दल सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याविषयी मिटिंग घेणार आहेत आणि त्यामध्ये ही सीट जवळजवळ डिक्लेअर होईल. डॉक्टर विश्वजित कदम यांनी यासाठी खूप खूप प्रयत्न चालवलेले आहेत. त्यांनी इथली वस्तुस्थिती, ग्राउंड रियालिटी काय आहे याबद्दल अतिशय सूक्ष्म असं नियोजन काय आहे, सूक्ष्म अभ्यास इथला ग्राउंड रिपोर्ट काय आहे हा आमचे राज्याचे नानासाहेब पटोले, त्याबरोबर खरगे साहेबांना हा इतकं स्व व्यवस्थितरित्या पटवून दिलेला आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात विशालदादांची उमेदवारी ही जाहीर केली जाईल आणि उद्या परवापासून प्रचाराला सुरुवात होईल. अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचार केला जाईल. लोकांची भावना ही भाजप विरोधी आहे. आज उमेदवार कोण आहे त्यापेक्षा भाजपला मतदान द्यायचं नाही ही भावना लोकांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फोफावत आहे. कारण ही तसंच आहे, महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, बेबंदशाही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. पक्षातील लोक फोडण्यासाठी करोडो रुपयाचे आमिष दाखवून लोकांना आपल्या पक्षात घेतलं जातं आणि त्या लोकांना उमेदवारी दिली जाते. त्यामुळं भ्रष्टाचार ही मोठ्या प्रमाणात होण्याची संभवता आहे. त्यामुळे सर्व लोकांनी आता यावेळेला ठरवलेलं आहे, फक्त निवडणुकीची लोक वाट पाहत आहेत आणि चांगल्या पद्धतीनं अगदी मोठ्या प्रमाणात आमच्या भागात जर म्हणला तर खानापूर तालुका हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे आणि तुम्हाला इथं कोणीही नेतृत्व करत असेल तर ज्यावेळेला लोकसभेचे निकाल जाहीर होतील तर सात मेला तुम्हाला इथं सगळ्यात जास्त लीड हे खानापूर तालुक्यातून काँग्रेसला झालेलं दिसेल आणि निश्चितपणाने विशालदादा हे खासदार झालेले दिसतील, त्यात आमच्या मनात कोणतीही शंका नाही. फक्त जे नियोजन आहे ते या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आम्ही प्राथमिक जे सदस्य आहेत, आमचे बूथ लेवलचे अध्यक्ष आहेत, या सर्वांची मीटिंग घेऊन एकदम तयारी जोरात आहे, परंतु उमेदवारी जाहीर होण्याची वाट बघत आहोत. उमेदवारी एकदा का जाहीर झाली तर प्रत्येक तालुक्यात मेळावे होतील, प्रत्येक तालुक्यातील जे बूथ प्रमुख आहेत त्या सर्वांची मीटिंग होऊन आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम यासाठी स्वतः ही सीट त्यांनी स्वतः प्रतिष्ठेची केलेली आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीची यंत्रणा या वेळेला आतापर्यंत झालेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये एक चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन असलेली निवडणूक म्हणून याकडे पाहिलं जाईल. कारण डॉक्टर विश्वजित कदम यांनी यासाठी खूप मेहनत घेत आहेत आणि त्यांनी घेतलेली मेहनत वाया जाणार नाही. या दोन तीन दिवसात तुम्हाला विशालदादांची उमेदवारी जाहीर झालेली दिसेल आणि सर्वच आमच्या महाविकास आघाडीतील जे इच्छुक लोक आहेत त्यांचा सुद्धा प्रश्न मिटलेला दिसेल. सर्व आम्ही एका एकत्रित येऊन प्रचाराला सुरुवात करू आणि आमच्या त्याबाबत कोणताही उमेदवारी वाद वाद राहणार नाही. एकास एकच लढत होईल आणि इथून काँग्रेसचा उमेदवार पहिल्या क्रमांकाने निवडून येईल एवढी मी आशा या निमित्तानं व्यक्त करतो.
खरं तर खानापूर तालुका हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. सांगली जिल्ह्यासह सर्वत्रच म्हणजे काँग्रेसला वातावरण चांगलं आहे, विशालदादांना वातावरण चांगलं आहे. अशा परिस्थितीत अजून तिकीट मिळालं नाही तर मग लोकांना काय सांगाल तुम्ही?
आता काय झालेलं आहे, आघाडीचं राज्य सर्व आलेलं आहे. महाविकास आघाडीचं आमचं शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती आहे. त्या लेवलला त्यांच्या बोलण्यातनं जसं येतं की कोल्हापूरची जागा आम्ही तुमच्या काँग्रेसला सोडलेली आहे, त्याच्या बदल्यात सांगलीची जागा आम्हाला मिळावी. आता त्या आता निश्चितच त्यांचा काय त्यांची मागणी रास्त आहे, परंतु इथली जी ग्राउंड रियालिटी आहे इथं शिवसेनेचं आपण जर पाहिलं तर संघटन आणि मर्यादित आहे. म्हणजे निवड निवडणुकीला जिंकायसाठी जे संघटन लागतंय ते संघटन इतकं त्यांच्याजवळ नाही आहे. त्यांच्याकडे ग्रामपंचायत नाहीत, त्यांच्याकडं जिल्हा परिषद नाहीत. त्यामुळं काँग्रेसकडे जी यंत्रणा आहे किंवा काँग्रेसलाच विजयापर्यंत पोहोचायची जी यंत्रणा आहे किंवा वसंतदादांचा जो वारसा आहे, डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचा वारसा आहे, डॉक्टर विश्वजित कदम हे स्वतः त्या मोहिमेचे अध्यक्ष असल्यामुळं जेवढी सोपी काँग्रेसला निवडणूक आहे तेवढी सोपी शिवसेनेला राहणार नाही. त्यामुळं आमचा अट्टहास म्हणण्यापेक्षा आग्रह राहील की जर काँग्रेसला तुम्ही उमेदवारी दिली तर निवडून येणं सोपं आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.